जेवढे प्रकल्पग्रस्त आहेत ना ते प्रकल्पग्रस्त बरेच लोक आमच्या संपर्कात आहे जे रेट आम्ही त्यांना देत आहोत हा ना त्या रेटवर ते समाधानी आहेत बरेच लोकांनी आणि इथे जे बसले सर्वांना माहीत आहे त्यापैकी बरेच लोकांनी फ्लॅट बुक केलं आहे उपनगरमध्ये इकडे तिकडे बरोबर आहे पुणे शिफ्ट करायचे बॉम्बे शिफ्ट करायचे ऐकून घ्या ना पूर्ण पूर्ण बोलू द्या ना मला बरेच लोकांचे म्हणणं आहे की जे रेट तुम्ही देत आहोत आणि जे दुकान तुम्ही देत असाल जे आम्ही देत आहोत कॉरिडोअरमध्ये दे, तर आम्ही तयार आहोत तुम्ही कधी सुरू करणार कधी सुरू करणार कधी सुरू करणार नंबर वन तर हा जे आहे की सगळे सगळे लोक घाबरून गेले आहेत ना हे हा सत्य नाही आहे नंबर वन नंबर टू तुमच्याकडे पर्याय नाही आहे जे हे जे जर अफवा पसरला असेल तर जर पसरला असेल तर त्याचं असं आहे की आम्ही वारंवार सांगितलं आहे जी आम्ही बैठक घेतली होती किंवा माझे जे उपजिल्हाधिकारी संतोष देशमुख साहेब आहेत ते पण इथे बरेचदा आलेत मला प्रत्येक तीन चार दिवसातून ते एकदा येतात लोकांना भेटतात आम्ही सांगितलं आहे की आम्ही जे लँड ॲक्शन करत आहोत तो लँड ॲक्विशन भूसंपादन कायदा दोन हजार तेराच्या अंतर्गत नाही करत आहोत एम आर टी पी कायदा एकोणीसशे छाठच्या अंतर्गत करत आहोत त्या त्यामध्ये सेक्शन एकशे छब्बीस एक तो जर तुम्ही पाहिला ना तर त्यामध्ये पहिले वाटाघाटीने आहे प्रत्येक माणूस मी वारंवार सांगतो की कोणत्याही मतलब ग्रुपने कोणत्याही ग्रुप कुठल्याही ग्रुपने स्वतः हे त्यांच्यावर जबाबदारी घेऊ नका की आम्ही सगळ्यांसाठी बोलणार की किती मोबदला आणि काय मोबदला हा ना कारण प्रत्येक माणूसची परिस्थिती इथे वेगळी आहे बरोबर आता काही लोक असे आहेत ज्यांचे पंजोबाचे नावावर मकान आहे बरोबर जेव्हा वा वाटप होईल ते आठ दहा लोकांमध्ये वाटप होईल काही लोकांचे स्वतःचे नावावर मकान दुकान आहेत काही दोन भाऊ आहेत त्यांच्यामध्ये सहमती झाली आहे की ठीक आहे निम्मा निम्मा में आमला थी मी घेऊ आणि आम्हाला पटत आहे काही लोक आहेत की ठीक आहे दुकान मिळत आहे आम्ही दुकान घेऊ कॉरिडोरमध्ये कुठे मिळणार काय मिळणार त्याबद्दल ते आमच्याशी चर्चा करतात आमच्याशी मतलब मी आणि माझ्या अधिकाऱ्यांशी बरोबर प्रत्येक माणूसची जी परिस्थिती आहे ती वेगळी आहे इथे एकही असा ग्रुप मला वाटत नाही की आहे मला वाटत नाही हो सकता हो सगळ्या गलत बोल पण मला वाटत नाही की एकही ग्रुप असा आहे जे सांगतील की मतलब जर तुम्ही एवढा मोबदला दिला तर सगळे लोकांची सहमती सही घेऊन मी तुमच्याकडे येऊ शकणार है ना प्रत्येक माणूसची परिस्थिती वेगळी असते म्हणून जे एम आर टी पी कायदा आहे ना एकोणीसशे ज्यामध्ये आम्ही भूसंपादन करणार आहोत त्यामध्ये सेक्शन एकशे से छब्बीसमध्ये मध्ये पहिले आम्ही प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक कुटुंबला प्रकल्पग्रस्त कुटुंबला आम्ही बोलवणार त्यांना सांगणार की तुम्हाला एवढे पैसे देऊ शकतो इथे गाडा देऊ शकतो तुम्हाला काय हवे गाडा हवे किती पैसे हवे काय हवे त्यांच्यासोबत सोबत आम्ही नेगोशिएट करणार त्यासाठी आम्ही भूसंपादन करण्याचे निर्णय घेतलाय लँड दो हजार तेरा काईदा, भूसंपादन कायदा दो हजार तेरामध्ये मध्ये हे नेगोसिएशनच्या तरतूद आहेच नाही म्हणून आम्ही यामध्ये आहे जेव्हा आम्हाला लक्षात आलं की प्रत्येकी परिस्थिती वेगळी आहे आम्हाला प्रत्येकशी बोलावे लागेल ते एकशे छब्बीसमध्ये मध्ये जेव्हा आम्ही सुरू करणार त्यामध्ये दोन महिने तीन महिने चार महिने सहा महिने जेवढे दिवस लागतील तेवढे दिवस आम्ही प्रत्येक माणूसला बोलून त्यांना सांगणार आणि त्यांची सहमती झाल्यानंतर त्यांच्यामध्ये आणि प्रशासनमध्ये एक करार साईन होत आहे हा ना स्टॅम्प नोटराईज एक करार साईन होत आहे की मला तुम्हाला एवढे आम्ही पैसे देणार तुम्हाला या ठिकाणी एवढे चोरस फूटच्या गाड्या देणार जे पण देणार आणि त्यानंतर त्यांच्याकडून त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे गेल्यानंतर आम्ही त्यांच्याकडून ताबाच्या पावती घेतो ह ना तर ये प्रोसेस आहे तर प्रत्येक माणूसची परिस्थिती वेगळी आहे ते सांगतील ना आम्हाला की किती पाहिजे काय पाहिजे काय नाही पाहिजे तर कोणत्याही ग्रुपनी हे प्रतिनिधित्व करू नका कारण जर एकही ग्रुप असा आहे जे सांगू शकणार मला की मी जर जे मोबदला सांगत आहोत त्या मोबदलावर सगळे लोक तयार आहेत ते माझे पुढे येऊन सांगावे त्यांनी एकही असा ग्रुप नाही आहे सगळ्यांची परिस्थिती वेगळी आहे म्हणून सगळे प्रत्येकच्या सोबत आम्ही चर्चा करणार दुसरा जे तुमचा विषय की कोर्टमध्ये जाण्याचे हे आहे मी स्पष्ट करून देतो की कोर्टमध्ये दे तुम्ही मोबदलासाठी जाऊ शकतात की मला वाढीव मोबदला पाहिजे किंवा माझ्या जे दुकान आहे माझं जे मकान आहे त्याच्या व्हॅल्युएशन बरोबर योग्य पद्धतीने झालं नाही माझ्या लँडच्या व्हॅल्युएशन योग्य पद्धतीने झालं नाही ते वाढीव मोबदल्यासाठी तुम्ही आवड नक्की तुम्ही जाऊ शकतात पण जर वाटाघाटीने तुम्ही सहमतीने जर केला तर त्यामध्ये तो हे नसते हा ना पण तुम्ही मोबदल्यासाठी जाऊ शकतात पण हा जे आहे की कॉरिडोर रद्द करण्यासाठी जायचे ना हा कुठल्याही कायद्यामध्ये असा तरतूद नाही आहे की तुम्ही कॉरिडोर रद्द करा तो शासनचे अधिकार आहे ना कॉरिडोर करणे एक्सप्रेस वे करणे हायवे करणे रेल्वे करणे तो शासनचे अधिकार आहे की आम्हाला करायचे किंवा नाही करायचे हायकोर्ट सुप्रीम कोर्ट मध्ये जर कोणत्याही एक व्यक्ती गेले कोणते एक माणूस गेले की तुम्ही कॉरिडोर रद्द करा एक्सप्रेस वे रद्द करा आणि रेल्वे रद्द करा हे रद्द करा तो फार एंटरटेन होणार नाही बरोबर तुमच्या व्यक्तिशे तुम्हाला मोबदला जास्त पाहिजे काय त्याबद्दल तुम्ही कोर्ट जाऊ शकता ते तुमच्याकडे मार्ग मोकळा आहे तर जर असा मिसगाईड लोक करत आहेत की आम्ही कोर्टमध्ये जाऊन हे रद्द करू तर मला आतापर्यंत सांगा ना की एन्व्हायरमेंट सॉरी तुमच्या कु एन्व्हायरमेंटच्या एक कारण सोडून ज्यामध्ये एकदम एन्व्हायरमेंटच्या मोठा हे होता ज्या या ठिकाणी होत नाही हा ना ते सोडून कुठल्या कुठल्या प्रोजेक्ट आतापर्यंत रद्द झालेलं आहे आता बरेच हायवे एक्सप्रेस आहे त्याबद्दल लोकांचे विरोध असते बरोबर ना रेल्वेबद्दल एक्सप्रेसबद्दलबद्दल ते रद्द केलं आहे काय कुठल्याही पोटने रद्द नाही करता ते मुंबईला वाढून तुम्ही मांगा ना तुमच्यासाठी तुम्ही बोला की माझ्या जमीन जात आहे हे प्रोसेस त्यामध्ये मी पुन्हा सांगतो जे तुमच्या पालखी मार्च झाला होता त्यामध्ये एक शेतकरी मला वाटतं की कर्मा ते मध्ये एक शेतकरी होते आता त्यांचं नाव मी पण विसरतो ते गेले होते की हा प्रोसेस माझ्यासाठी हा प्रोसेस चुकला आहे त्यामध्ये आम्हाला पण लक्षात आहे की पूर्ण प्रोसेस चुकला होता त्यांचा पूर्ण प्रोसेस चुकला होता वेळापूर करेक्ट वेळापूर त्यामध्ये असं थोडी झाला की त्या सेक्शनच्या ते रद्द करणार की ह्या ज्या पॅच आहेत त्यामध्ये तुम्ही एक्सप्रेस कसे करू नका कोर्टने आम्हाला एवढे सांगितलं की तुम्ही परत तो तु पूर्ण प्रोसेस ते तो माणूस प्रिलिमिनरी नोटिफिकेशन फायनल सगळे तुम्ही परत करा त्यामध्ये एक दीड महिना आम्हाला जास्त लागला पण तो झाला ना सो ये मी सर्वांना सांगतो की हा ला, कॉरिडोर रद्द करण्यासाठी तुम्ही जाऊन टाका कोर्टमध्ये पण फक्त तुम्ही मोबदलासाठी ते एंटरटेन होणार कोर्टमध्ये बाकी गोष्टीसाठी ते एंटरटेन होणार नाही आणि तुम्हाला किती पैसे पाहिजे काय पाहिजे गाडा कुठे पाहिजे हे सगळे आम्ही त्याबद्दल आम्ही हे करतो आमच्या ह्या पण आता प्रयत्न आहे तो पण आमचा प्रयत्न सुरू आहे की ज्यांचे मकान जात आहे त्यांना पण आम्ही गाडा कुठे ना कुठे देऊ शकतो काय बरोबर पण हा ज्या कॉरिडोर ज्यांच्या गाड्या जात आहे त्यांना कॉरिडोरमध्ये आम्ही गाड्या देत आहोत ज्यांचे मकान जात आहेत त्यांच्यासाठी पण आमचा प्रयत्न सुरू आहे की कुठे एकदम चांगल्या लोकेशनवर नगरपालिकाची ज्या ठिकाणी जमीन उपलब्ध असेल त्या ठिकाणी ग्राउंड फ्लोअरवर आम्ही त्यांना गाडा देऊ शकतो काय ग्राउंड फ्लोरवर फर्स्ट फर्स फ्लोर पण आम्ही प्रयत्न करतो की फर्स्ट फ्लोअरने ग्राउंड फ्लोरवर मिळायला पाहिजे प्राईम लोकेशनमध्ये पण जे सगळे गोष्टी आहेत ना हे सगळे तेव्हाचे आहे जेव्हा तुम्हाला तुम्ही थेट वाटाघाटीने सहमतीने तुमची जमीन दिली जर कंपल्सरी ॲक्विशन तो मार्ग खूप लांब आहे नंबर वन आणि त्यामध्ये गाडावाडा काहीच मिळणार नाही आणि आमच्या मी वारंवार सांगितलं आहे की आमच्या प्रयत्न तोच आहे की प्रत्येक शंभर टक्के आम्हाला सहमतीनेच करायचे आहे त्यासाठी दोन महिने तीन महिने सहा महिने जेवढे वेळ लागणार जेवढा वेळ प्रत्येक कुटुंबला बोलून त्यांना समजून सांगावे लागेल आम्ही करू तो आणि त्यासाठी आम्ही तयार आहोत तर घाबरण्याची आवश्यकता नाही आहे पण कोर्टमध्ये जाऊन पण काय यामध्ये फायदा मला असा वाटते

मी बघा त्या त्यामध्ये जेव्हा आम्ही कुठल्याही गोष्टीचे एक डी पी टाक मतलब डी पीमध्ये बदल करतो आता कोरडोरच्या रिझर्वेशन जे आम्ही टाकतो त्याच्या प्रोसेस असते की आम्हाला एक महिना वेळ द्यावे लागते त्यानंतर आम्ही हरकती घेतो त्यावर सुनावणी होईल आणि त्यानंतर आमच्या अहवाल आम्ही शासनला यू डीला डायरेक्टर टाऊन प्लॅनिंगमार्फत नगरविकास विभागला मी सादर करतो तर मला वाटतं की सगळे सुनावणी झाल्या आहेत त्याने हरकतीवर किती ज्या जे त्यांनी घेतले त्यावर सुनावणी झाली आहे आता मला वाटतं की आता कार्तिके वारीमध्ये पूर्ण आमची टीम व्यस्त आहे आणि तसंच आमच्या नगरपालिका इलेक्शन आहे तुमच्या महापालिका आहे जिल्हा परिषद बरेच आता निवडणूक पण आहेत म्हणून थोडा त्यामध्ये उशीर झाला पण मला असं वाटतं की पुढच्या आठवड्यापर्यंत आम्ही शासनला तो अहवाल पाठवणार है ना डायरेक्टर टाउन मार्फत जुडीला तो एक भाग आहे आणि दुसरा जे भाग आहे की जे पूर्ण आराखडा आम्ही तयार केला आहे तो आराखडा आम्ही जिल्हास्तरीय समिती जिल्हा तुमच्या जिल्हास्तरीय समिती त्यानंतर हायपॉवर कमिटी उच्च अधिकार समिती आणि त्यानंतर शिखर समितीचे समोर आम्ही सादरीकरण करणार आणि त्यानंतर ते, करन ते, ते मान्यता देतील शासन निर्णय निघेल शासन निर्णय निघाल्यानंतर लँड ॲक्सिडिट भूसंपादनचे जेवढे पैसे आहेत त्याचे तीस टक्के रुपये कलेक्टरच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट झाले पाहिजे आणि त्यानंतरच आम्ही हे एम आर टी पी कायद्याच्या अंतर्गत सेक्शन एकशे छब्बीसच्या अंतर्गत वाटाघाटी सुरू करू शकणार जोपर्यंत तीस टक्के पैसे माझ्याकडे येत नाही तोपर्यंत आम्ही फॉर्मली आता आम्ही बरेच लोकांचे बोलत आहोत इनफॉर्मली आहे अनऑफिशियली आहे तोपर्यंत आम्ही तो सुरू करू शकत नाही तर प्रत्येक माणूसला प्रत्येक व्यक्तीला मी बोलून त्यांच्यासोबत चर्चा करणार ना तो कायद्याचा भाग आहे असा नाही आहे की आम्ही तो निर्णय घेतला आहे मी स्पष्ट करून देतो असा नाही आहे की कलेक्टरने निर्णय घेतला आहे की आम्ही प्रत्येकशी चर्चा करणार आहोत एम आर टी पी सेक्शन एक सो छब्बीसमध्ये आम्ही प्रत्येकला आम्हाला नोटीस द्यावी लागेल त्यांना बोलवावे लागेल त्यांच्यासोबत चर्चा करावी लागेल आणि त्यानंतरच आम्ही पुढे जाणार तो कायद्याचा भाग आहे ना बघा अगेन हम्म बघा जे भाडे ऐका ना जे जे भाडेकरू आहेत प्रॉब्लेम तोच आहे की मी अगोदर पासून सुरुवातीपासून मी सांगतो की आमच्या प्रयत्न तोच आहे एवढा जे वेळ लागला तो कशासाठी लागला की जास्तीत जास्त लाभ कसा द्यायचे लोकांना आता तुमच्या जे भाडेकरूचा प्रश्न आहे किती भाडे कडे तो आहे काय करार करा आहे करा किंवा ऍक्ट लायसन्स त्यांच्या नावावर आहे फार कमी लोकांच्यावर वर आहे फार कमी लोकांच्याकडे आहे शॉप शॉप लायसन्स त्यांच्या नावावर नाही आहे कुठल्याही प्रकारच्या करार नाही आहे त्यांच्याकडे तरी सुद्धा अडिशनल रिहॅबिलिटेशन पॅकेज मध्ये जे आता तिथे व्यवसाय करत आहेत त्यांच्यासाठी पण आम्ही पैसे ठेवले आहेत हा तो पण आम्ही अडिशनल रिहॅबिलिटेशन आहे तो मतलब हे नाही आहे मतलब कायद्याचा भाग नाही पण त्यांच्यासाठी पण काही पैसे आम्ही त्यांना देणारच आहोत है ना तो पण आम्ही शासनकडून मान्यता घेऊन आम्ही हे करणार है ना दुसरं मतलब आता मला सांगा की ज्यांचेकडे करार पण नाही आहे त्यांच्याकडे शॉप ॲक्ट लायसन्स पण नाही आहे आता दुसरा प्रोजेक्टमध्ये झाला असतं तर प्रशासन मोकळा झालं असतं की ठीक आहे यांच्याबद्दल तर आम्हाला काळजी करण्याची आवश्यकता नाही आहे तरीसुद्धा ते कसा करता येईल त्यांना आम्ही एस्टॅब्लिश कसा करू की हा माणूस भाडा भाडे करू आहे त्यासाठी आम्ही एक मेथडोलॉजी खूप लोकांना विचारपूच करून एक तय केलं आहे तो पण आम्ही करू त्यानं पण काहीच ना काहीच पैसे आम्ही देणारच आहोत ना मी स्पष्टपणे सांगतो की त्यानं पण आम्ही काहीच ना काहीच पैसे देणारच आहोत ॲडिशनल रिहॅबिलिटेशन पॅकेजमध्ये आता काय आहे की बरेच लोकांचे जे मतलब मकान दुकान आहे ते त्यांचे आजोबा पंजोबाचे नावावर आहे हा ना आता तो जे पैसे आहे ना ते आम्हाला आजोबा पंजोबाचे नावावर द्यावे लागेल आम्ही असा निर्णय नाही घेऊ शकतो की मतलब ठीक आहे हे माणूस राहत आहे तर त्याला आम्ही देऊ कारण नेक्स्ट डे त्यांचे नातेवाईक कोर्टमध्ये जातील ह ना आणि ज्यांनी आदेश पारित केला आहे ते सस्पेंड होतील आणि त्या तो आदेश कॅन्सल होईल बरोबर ना तरीसुद्धा आम्ही हो तोच प्रयत्न करत आहोत की जे थेट तिथे राहत आहेत ॲक्च्युली जे लोकांच्या मतलब शिफ्टिंग होणार जे विस्थापित होणार त्यांना मी किती पैसे कसा वाढवू शकतो काय ॲडिशनलमध्ये दे देऊ शकतो आणि मी सांगतो तुम्हाला आम्ही बरेच भूसंपादन केलेलं आहे त्यामध्ये शेतकऱ्यांना जेव्हा आम्ही ग्रामीण भागात शेतकऱ्यांचे जमीन भूसंपादन करतो त्यामध्ये पण तोच प्रॉब्लेम असते ना सात बारे तुमचे सामायिक आहे पोट ही मोठी नाही झालेला आहे फाडणी बार नाही झालेला आहे शेतकऱ्यांना माहीत चार बंधू आहेत चार भाऊ आहेत त्यांना माहीत आहे की कोणाचे जमीनमधून ऍक्च्युली हायवे निघत आहेत पण फाडणी नकाशावर नाही आहेत हा ना त्यामध्ये काय होते की सुरुवातीमध्ये तो फ्रिक्शन होते पण शेवटी बाकी तीन भाऊ त्यांना लिहून देतात की ठीक आहे एवढे पैसे आम्हाला द्या आणि तुम्ही मोबदला क्लेम करा जेव्हा मी इथे सुरू करणार ना मला खात्री आहे की नव्वद टक्के लोक त्यांचे जे पुणे बंबईमध्ये भाऊबंदी की राहतात त्यांच्याकडून ते अनुसी मदत ते घेतील आणि त्यांना मिळेल पण पण हे प्रोसेस सुरू झाल्यावरच आम्ही हे करणार हा ना आता जो प्रश्न आहे की मतलब थोडा उशीर झालेला आहे हां त्यामध्ये बघा आता वीस सितंबरपासून पासून जिल्ह्यामध्ये पूर आला होता बरोबर वीस सितंबर पासून तुमच्या आता काय तीस ऑक्टोबर होत आहे हा ना एकोणतीस ऑक्टोबर तर पहिला वीस दिवस तर आम्ही लोकांना बाहेर काढणे चारा पोहोचवणे त्यांचे पंढरपूरमध्ये फार पूर नाही आला होता अतिवृष्टी झाली होती पण पूर परिस्थिती खूप कमी होता तर हे सगळ्यामध्ये व्यस्त होतो आता शेतीचे जब...